आषाढी शुद्ध एकादशी निमित्ताने वाखरी येथे पोहोचलेल्या आळंदी येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट देऊन श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचे दर्शन घेतले यावेळी श्री फडणवीस यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या समवेत पालखी खांद्यावर घेऊन दिंडी सोहळ्यात सहभाग घेतला यावेळी परिसरातील वातावरण टाळ मृदुंग आणि विठू माऊलीच्या गजरात वातावरण भक्तिरसात नाहून निघाले होते प्रारंभी श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचे प्रमुख विश्वस्त योगी निरंजननाथ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे श्री माऊलीजी प्रतिमा देऊन स्वागत केले वाखरी येथे जिल्हा प्रशासनाच्या वारकरी भाविक यांच्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या सोयीसुविधांची पाहणी देखील यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली वारकऱ्यांसाठी करन करण्यात आलेल्या सुविधांबाबत त्यांनी समाधान व्यक्त केले यावेळी आमदार समाधान अवताडे आमदार गोपीचंद पडळकर आमदार अभिजित पाटील विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडोवार पोलीस विशेष महानिरीक्षक सुनीता फुलारी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद महापालिका आयुक्त सचिन ओंबासे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी माजी आमदार रामसाद पुते यांच्यासह हजारो वारकरी भाविक उपस्थित होते